सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि पाऊस मित्रांनो हलक्या प्रतीचा जरा आता सुरू झालेला आहे. सो जर आम्हाला थोडं आरामात जावं लागेल, कारण पाऊस पावसाचे जे थेंब आहेत ते थोडे टिपत आहेत त्या कारणाने. आणि मित्रांनो चॅनलवर नक्कीच जर कोणी नवीन वगैरे असेल तर थोडं मित्रांनो सपोर्ट असू द्या आणि पूर्णपणे वॉच करत चला, एवढं सांगणं असेल. बघू शकता मित्रांनो, चक्क पूर्णपणे रोडवाला ओला झालेला आहे. तो जास्त वेगाचा प्रॉब्लेम नाही. हे बाहेर रोड आहे यार, रोड जर आरामात जाऊया मित्रांनो. अशा रोडवरती ना ओला जेव्हा रोड होतो ना तेव्हा गाडी खूप जास्त म्हणजे स्लिप व्हायची म्हणजे शक्यता जास्त असते. तर पाऊस थोडा थांबला असता त्याच्यानंतर ब्लॉक कंप्लीट झाला असता एवढाच विषय. हे मूर्खाचे बाजार इकडून यायचे तर तिकडून येतात. हा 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 वा छान मूर्ख. चालेल, एवढी गडबड भाऊ का काही नावच नाही खरं. तुमच्यासारख्यांसाठीच लावावं लागला यार. कट मारून गेला बिचारा मला. जे तिथे मीटिंग असली पाहिजे मित्रांनो, बघू शकता तिकडे येत आहे कारच कारच उभ्या आहेत आपल्या इकडे. एम I D C बुटीबोरीचा भाग. Butibori म्हटलं म्हणजे आमचं एक एक अभिमानाचं म्हणजे जर स्थान आहे. सो एक रस्ता मित्रांनो बंद आहे, तो आपल्याला याच दिशेने जावं लागणार. असं माहिती नाही मित्रांनो कुठपर्यंत हा रोड बंद असेल. आपण आपल्या इंडिकेटर थोडं झालेलं आहे गाडी. तो रोड काही कारणास्तव बंद आहे, त्या काम सुरू आहे त्या भागाचं.
ते शेड किती बडबड आहे यार, खरोखर म्हणजे नमुने एक नंबरचे. त्याला मला चक्क ओव्हरटेक करून पुढे निघला तो, काही बघतच नाही कशाला काय, फटक्यात पाय उतरतो. तरी म्हटलं प्रॉब्लेम काहीतरी सुरू आहे खरं. पूर्ण त्याच्यावरती मित्रांनो आपल्या कॅमेऱ्यावरती पूर्ण पाऊस चढलेला होता, तो त्या कारणाने तरी म्हटलं समोरचं मला नीटपणे दिसत का बरं नाही आहे. हे सगळे इथूनच खाल्लं यार पूर्णपणे, तर खरंच काय होणार आहे. त्याचं त्याला ठरवलं पंक्चर होण्यात आलं. वा खूप छान. हे बघा कुठून येत आहे एक मेंटल मित्रांनो, रॉंग साईडने येत आहे, बघू शकता. चालला आपला हॉर्न वाजवत मूर्ख. मूर्ख नाही का मित्रांनो, खरंच तुम्ही सांगा की आपण मूर्ख आहे त्यांना म्हणजे साईड न देणारे. हे एक त्याच्या म्हणजे ऐन वेळेवरचे कार्यक्रम असते. वा. सो मित्रांनो, मगांचा मुद्दा हा होता, मी एका दुकानातून काही म्हणजे सामान खरेदी वगैरे केलं, तर तो म्हणताय की जोपर्यंत तुम्ही बोलता नाही की तुम्हाला काय हवंय काय नको तोपर्यंत आम्ही देणार कसे. कदाचित त्याचं बरोबरही असेल, पण एकदा बोलल्यानंतर काय बोलावं सांगा तर. आणि कधी कधी काही काही गोष्टी मित्रांनो मला असं वाटते की तुमच्या म्हणजे इशारे जे असतात म्हणजे न न बोलता त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे आणि नेहमीच बोललं पाहिजे. ते दुकानदार बघा आणि नेमकं हे तिकडून आणि नेहमी मित्रांनो बोललोच हवं हे काय आवश्यक आहे का? तरी तुमच्या दुकानात येणारे जे अच्छा तुमच्या दुकानात ग्राहक येणारे जे आहेत म्हणजे तुम्ही मोठं बिल पाहून शेवटी मुद्दा तोच आला ना. माझं मनाचं तात्पर्य तर ते नाही, परंतु त्यांना मगाशी मुद्दा मला असं वाटतं उपस्थित केलेला आहे. म्हणजे मोठे बिलवाले जे लोक आहेत त्यांच्या तुम्ही एका शब्दावर म्हणजे सगळं काही सामान खरेदी करताल, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांची बिल वगैरे टोटल वगैरे जे काही ते तुम्ही व्यवस्थित लावून द्याल. परंतु छोटे बिलवाले जे आहेत ते कचरा आहे तुमच्या नजरेत. मला पुरावा वगैरे द्यायची आवश्यकता नाही या सगळ्या गोष्टीची, बोलायचं देखील नाही आहे. परंतु एवढं सांगणं असेल की आपल्या दुकानात आलेले जे ग्राहक असतात, हे म्हणतात एक फोनवर चाललं बोलत, आपल्या दुकानात जर येणारे जे ग्राहक असतात त्याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे एवढंच, की त्याला काय हवं आहे काय नको हवं आहे. आता मी मित्रांनो इतर ठिकाणी जेव्हा जातो ना, मला जास्त बोलायची आवश्यकता पडतच नाही. हे तुम्हाला सांगतोय मी, ते तिथं देखील देखील सांगितलेलं आहे आणि मला जास्त बोलायची आवश्यकता पडत नाही. काही मेंटल फोनवरती बोलत आहे मित्रांनो, मला काय सांगावं यार, चांगलं सांगितलेलं मित्रांनो आजकाल पटत नाही तसे. हे बघा ऐन वेळेवरचा कार्यक्रम, मला कुठं जायचं आहे ते सुद्धा माहिती नाही. बरं तुम्हाला वळायचं तर वळा ना, दोन्ही लेनच्या मधातून चालवत आहे मित्रांनो. खरं आपण काही बोलायला गेलो तर येडे समजतात आपल्याला. काय बोला, मूर्ख आहेत, काय बोलायचं.